सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि नवीन दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आजचा दिवस सगळ्यांना खूप छान आनंदात जावो ही प्रार्थना. माझ्या तर दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे आणि मी आत्ताच तुळशीला पाणी घातलं आणि देवांची पूजा करण्यासाठी आता फुलं घेऊन जाते. तुळशीला पाणी घालून देवपूजा करून आता माझा स्वयंपाक चालू झालेला आहे. भात शिजून तयार झाला आहे. कुकरमध्ये दोन्ही डबे बसले नाही, त्यामुळे वरण वेगळं ठेवलं होतं तोपर्यंत डाळीत पाणी ओतलं होतं म्हणून. आता कुकरमध्ये लावते भात काढून. सगळ्यांचं मनापासून स्वागत. सकाळपासूनची माझी सगळी कामं आटोपलेत आणि आता म्हणलं मुलांसाठी शंकरपाळी बनवावी आणि त्यासाठी मी हे तूप घेतलेले, हे दूध घेतलेले आणि ही एक वाटी साखर घेतलेली आहे. आणि आज मी शंकरपाळी ही गव्हाच्या पिठापासून बनवणार आहे, त्यासाठी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण नेहमी मैद्यापासून शंकरपाळी बनवतो, पण मी बनवणार आहे गव्हाच्या पिठापासून शंकरपाळी. गॅसवरती मी पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता मी एक वाटी दूध ओततेय आणि ह्याच्यामध्ये आता मी एक वाटी साखर ओततेय. साखर आपल्याला आहे ना दुधामध्ये विरघळून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये साखर पूर्णपणे विरघळलेली आहे. आता मी गॅस बंद करायला लागली आहे आणि आता हे जरा थोडं कोमट झालं म्हणजे ह्याच्यामध्ये तूप टाकणार आहे आणि मग ह्याच्यामध्ये जेवढं गव्हाचं पीठ मावेल तेवढं गव्हाचं पीठ टाकणार आहे. दूध आता कोमट झालेलं आहे आणि मी ह्याच्यामध्ये तूप टाकायला लागली आहे. हे बघा, दूध आणि साखर विरघळल्यामुळं आणि तूप दूध कोमट झाल्यामुळे तूप असं वरती राहिलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये वेलदोड्याची पूड टाकून घेते. वेलदोड्याची पूड बनवली आहे मी. हे दूध तूप सगळं आहे ना मी आता ही परातीत ओतायला लागली आहे. ह्या दूध तुपामध्ये जेवढं गव्हाचं पीठ बसेल ना तेवढं मी टाकणार आहे.
हे असे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि लाटून घेते आता. कणकीसारखं हे काय एकजीव होत नाहीये. तेल आता गरम झालेलं आहे आणि मी आता शंकरपाळी टाकायला लागली आहे. तेल चांगलं गरम करून घेतलं आणि आता गॅस कमी केलाय आणि आता मी शंकरपाळी टाकली आहे तेलामध्ये.
हे बघा, अशी छान अशी शंकरपाळी तयार झालेली आहे. तर पुढच्या वेळेस ना जेव्हा शंकरपाळी बनवाल तेव्हा गव्हाच्या पिठापासून शंकरपाळी नक्की बनवा.